IB7 news, आवाज नव्या युगाची.
मुक्त करा, मुक्त करा, बौद्धगया विहार मुक्त करा घोषणांनी पुलगाव दणाणले. पुलगाव बौद्धगया टेम्पल एक रद्द करा, रद्द करा, मुक्त करा, मुक्त करा, बौद्धगया विहार मुक्त करा अशा गगनभेदी घोषणांनी पुलगाव शहर दणाणून गेले. काल बौद्धगया महाविहार मुक्तीसाठी स्थानिक प्रेरणाभूमी बौद्ध विहार येथून विशाल धाक मोर्चा काढण्यात आला. मोर्चात हजारो आबालवृद्ध, महिला, पुरुष सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून मोर्चा बौद्धगया महाबोधी विहार एक रद्द करा, रद्द करा, सवर्णांच्या हातातून बौद्ध विहार मुक्त करा, मुक्त करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. शहराने बौद्धांचा शिस्तबद्ध विशाल मोर्चा अनुभवला. मोर्चेकर सरकारी धोरणाचा निषेध म्हणून काळी पट्टी बांधून होते. मोर्चात सहभागी प्रत्येक मोर्चेकरांच्या हातात पंचशील ध्वज तर काहींच्या हातात निषेध फलक होते. मोर्चात आजूबाजूच्या ग्रामीण भागातील बौद्धजन आले होते. सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान मोर्चा शहरातील प्रमुख मार्गावरून नगर परिषद समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर थांबला. मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. सभेस पूज्य भंते चित्तज्योती थेरो यांनी मार्गदर्शन केले. यंदा डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अगदी साध्या पद्धतीने साजरी करायची, डीजे मुक्त जयंती साजरी करायची, जयंतीसाठी जमा झालेली रक्कम महाबोधी मुक्ती आंदोलनात देण्याचे ठरले. शहरातून मोठ्या संख्येने बुद्धगयेला आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. यानंतर पोलीस निरीक्षकाच्या माध्यमातून राष्ट्रपती, भारत सरकार, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, बिहार राज्य यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मोर्चाचे नेतृत्व भंते चित्तज्योती थेरो यांनी केले. मोर्चात विविध सामाजिक संघटना, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दलाचे जवान, राजकीय पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. मोर्चाचे वेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. किरण उपाध्ये सह देवानंद एसनकार, IB7 news, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.